बुंदी आणि बुंदीचे लाडू बनवायचा विचार करत असाल तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. परफेक्ट रेशो असेल तर कधीही चुकणार नाही. तर त्यासाठी सर्वात प्रथम बाउलवर चाळणी ठेवायची. 250 mlचा कप आहे, 1 कप बेसन पीठ चाळून घ्यायचं. पॉकेटचं बेसन पीठ आहे. चिमूटभर ऑरेंज कलर ऑप्शनल आहे. चिमूटभर खायचा सोडा जरूर टाकायचा. आता ज्या कपाने बेसन पीठ घेतलं त्याच कपाने 0.75 कप पाणी घ्यायचं. हे याचा परफेक्ट असा रेशो आहे. पाणी टाकताना थोडं थोडं करत पाणी टाकायचं, म्हणजे गुठळ्या हे होणार नाहीत. जर पाणी जास्त झालं तर बुंदी चपटी होईल, जर पाणी कमी झालं तर बुंदी नंतर नरम पडेल. अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. आता हे करेपर्यंत तेल मी गरम करायला ठेवलं. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. त्यावर बुंदीचा झाऱ्या ठेवायचा आणि कडेला अशा पद्धतीने बॅटर टाकायचं, नंतर मध्यभागी टाकायचं आणि हलकीशी झाऱ्यावर थाप मारायची. म्हणजे पाहू शकता बुंदी किती छान पडत आहे. गॅसची फ्लेम मोठी असल्यामुळे बुंदी एकदम एकमेकाला चिटकणार नाही, एकदम मोत्यासारखी बनून तयार होईल. अर्ध्या मिनिटापेक्षाही कमी वेळ लागेल बुंदी तयार होण्यासाठी. तर या ठिकाणी ही पहिली बुंदी हे तयार झालेली आहे. तर पाहू शकता एकदम गोल गोल अशी बुंदी तयार झाली. आता प्रत्येक बुंदी तळताना झाऱ्या हा पुसून घ्यायचा, म्हणजे त्याचे छिद्र हे बुजलेले राहते, त्यासाठी झाऱ्या पुसून घ्यायचा. नंतरच त्यामध्ये बॅटर टाकायचं आणि गॅसची फ्लेम ही मोठीच राहू द्यायची. हे असं प्रत्येक वेळेस करायचं आहे. त्यामुळेच काय होईल, तुमची प्रत्येक वेळेस बुंदी ही छान अशी गोल गोल तयार होईल आणि अर्ध्या मिनिटापेक्षाही कमी वेळ लागेल बुंदी तयार होण्यासाठी. तर अशाच पद्धतीने सगळी बुंदी मी तळून घेतली आहे की नाही. किती सोपी पद्धत बुंदी बनवायची. आता लाडू बनवण्यासाठी ड्रायफ्रूट्स तळून घेतले थोड्याशा तुपामध्ये. तर आवाज आहे का बुंदीचा, किती मस्त झाली. याची तुम्ही खारी बुंदीसुद्धा बनवू शकता. सगळ्यात महत्त्वाचा पाक. पाकासाठी 1 कप साखर, ज्या कपाने बेसन पीठ घेतलं त्याच कपाने साखर, 0.75 कप पाणी घ्यायचं. अर्धवट तार तुटणारी याची चाचणी बनवायची आहे, म्हणजे एकदम कडक नाही बनवायची, नाहीतर लाडूवर साखर उमटेल. हे पहा, एकदम चिपचिपी अर्धवट तार तुटला पाहिजे अशा पद्धतीने. 5 ते 7 मिनटं फक्त वेळ लागेल ही चाचणी बनवण्यासाठी. त्यानंतर विलायची पावडर टाकायची, तयार बुंदी त्यामध्ये टाकायची. आता हे करत असताना गॅस एकदम बारीक आहे. छान असं मिक्स करायचं. ड्रायफ्रूट्स तर विसरलेच टाकायचे, तेही टाकून घ्यायचे, नंतरच मिक्स करायचं आहे. आत्ता जरी पाक जरी जास्त दिसला तरी शेवटी सगळा पाक ही बुंदी पिऊन घेईल.
आता गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं आणि 20 मिनटं असंच राहू द्यायचं. मधामधात फिरवतसुद्धा राहायचं बरं. तर पाहू शकता बुंदीने पाक हा सगळा पिऊन घेतलेला आहे. त्यानंतर कढई थंडी झाली, बुंदी थोडी थंडी झाली, हाताला तुपाचा हात घ्यायचा, पाण्याचा हात घ्यायचा नाही, तुपाचा हात घ्यायचा. त्यामुळे बुंदीच्या लाडूवर एक मस्त अशी शाईन येईल. आणि एकाच हाताने बुंदीचे लाडू हे बनवायचे आहे, दोन हात बुंदीचे लाडू बनवताना लावायचे नाहीत. हेच याचं परफेक्ट असं आहे. जर एका हाताने बुंदीचे लाडू बनवता आले तर तुमचं हे परफेक्ट असे बुंदीचे लाडू झालेले आहेत. एकदम कडक नाही, नरम नाही, खूपच मस्त हा परफेक्ट असा रेशो आहे. सुरुवातीला बनवून पहा आणि जमले की नाही मला कमेंट्स करून जरूर सांगा. तर अशा पद्धतीने सगळे लाडू मी बनवून घेतले. 10-15 मिनटं अजून तसेच ठेवायचे आणि त्याच्यानंतर पहा किती मस्त असे हे लाडू तयार झाले. आता हे लाडू घरी बनवण्याचा आनंद तर वेगळाच राहते, त्यासाठी बाहेरून आपण आणणारच नाही. तर आतमध्ये पहा खूप मस्त असा हा बुंदीचा लाडू तयार झाला. कशी वाटली रेसिपी कमेंट्स